हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
नमस्कार. पंढरी रामचंद्र जाधव, मुक्काम पोस्ट शिवडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आमच्या निवासस्थानी श्रीची मूर्ती स्थापन झाली. जाधव परिवाराकडून कोकणवासियांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा.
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 शंकराच्या पिंडीवरती वेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती वेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती वेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती वेल शोभे हिरवा.
दत्तगुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा.
दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा. दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
दत्तगुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा. दत्तगुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
लाटा उसळती प्रेमाच्या, उसळती लाटा प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या, उसळती लाटा प्रेमाच्या, पुर आला आनंदाचा, पुर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा
उसळती प्रेमाच्या, उचलती लाटा प्रेमाच्या, लाटा उचलती प्रेमाच्या, उचलती लाटा प्रेमाच्या.
आला आनंदाचा,
पुर आला आनंदाचा, लाटा उचलती प्रेमाच्या, लाटा उचलती प्रेमाच्या,
लाटा उसळती प्रेमाच्या.
बांधू विठ्ठल सांगडी, बांधू विठ्ठल सांगडी,
बांधू विठ्ठल सांगडी, बांधू विठ्ठल सांगडी.
होऊन जाऊ पैलतडी, होऊन जाऊ पैलतडी,
होऊन जाऊ पैलतडी, होऊन जाऊ पैलतडी,
होऊन जाऊ पैलतडी, होऊन जाऊ पैलतडी,
होऊन जाऊ पैलतडी, होऊन जाऊ पैलतडी.
पुर आला आनंदाचा, पुर आला आनंदाचा,
लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या.
अवघे जन घरी बायडू घाला घाला उडी, अवघे जन घरी बायडू घाला घाला उडी,
अवघे जन गडी बायडू घाला घाला उडी, अवघे जन गडी बायडू घाला घाला उडी,
अवघे जन घरी बायडू घाला घाला उडी, अवघे जन घरी बायडू घाला घाला उडी,
अवघे जन गडी बायडू घाला घाला उडी, अवघे जन गडी बायडू घाला घाला उडी.
पुर आला आनंदाचा, पुर आला आनंदाचा,
लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या.
येत नाही सर्व काळ, येत नाही सर्व काळ,
येतो नाही सर्व काळ, येतो नाही सर्व काळ.
येतो नाही
सर्व काळ, येतो नाही सर्व काळ.
अनुपम आनंदाचे जल, अनुपम आनंदाचे जल,
अनुपम आनंदाचे जल, अनुपम आनंदाचे जल,
अनुपम आनंदाचे जल, अनुपम आनंदाचे जल.
अनुपम आनंदाचे जल, अनुपम आनंदाचे जल.
पुर आला आनंदाचा, पुर आला आनंदाचा,
लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या, लाटा उसळती प्रेमाच्या.
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे.
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे.
तुका म्हणे थोरा पुण्य, तुका म्हणे थोरा पुण्य.
तुका म्हणे थोरा पुणे, तुका म्हणे थोरा पुणे.
तुका म्हणे थोरा पुण्य, तुका म्हणे थोरा पुण्य.
तुका म्हणे थोरा पुणे, तुका म्हणे थोरा पुणे.
तुका म्हणे थोरा पुण्य, तुका म्हणे थोरा पुण्य.
तुका म्हणे थोरा पुणे, तुका म्हणे थोरा पुणे.
तुका म्हणे थोरा पुण्य, तुका म्हणे थोरा पुण्य.
तुका म्हणे थोरा पुणे, तुका म्हणे थोरा पुणे.
योग आला पंथेने, योग आला पंथेने.
योग आला पंथेने, योग आला पंथेने.
आला आनंदाचा, उदय आला आनंदाचा.
लाटा उकळती प्रेमाच्या, लाटा उकळती प्रेमाच्या, लाटा उकळती प्रेमाच्या, प्रेमाच्या, प्रेमाच्या.
राधे
ते फळ
दादा राधे करू नको न करेल थाट, न करेल थाट, न करेल थाट. राधे करू नको न करेल थाट, न करेल थाट, न करेल थाट. म्हणा राधे.
राधे करू नको नकरेल थाट, नकरेल थाट, नकरेल थाट.
सावका सावका. हाय हाय
राधे करू नको नकरेल थाट, नकरेल थाट, नकरेल थाट.
हा हा. राधे करू नको न करेल थाट, न करेल थाट, न करेल थाट. राधे करू नको न करेल थाट, न करेल थाट. हा न करेल थाट बाई थाट बाई थाट. मारून खडा, हा मारून खडा फोडीला हरी तुझा माठ. मारून खडा फोडीला हरी तुझा माठ. मारून खडा फोडीला हरी तुझा माठ. राधे हा राधे
राधे करू नको नकरेल थाट, नकरेल थाट, नकरेल थाट.
हा हा हा.
राधे करू नको नकरेल थाट, नकरेल थाट, नकरेल थाट.
हो हो.
मारुनी खडा ओढीला हरी तुझे माठ. मारुनी खडा ओढीला हरी तुझे माठ. मारुनी ओढीला हरी तुझे पाय.
आनंदाचा आहे अलबेला, आनंदाचा आहे अलबेला.
आनंदाचा आहे अलबेला, आनंदाचा आहे अलबेला.
सांभाळ गवळणी फसविला तुझला.
समाज गवळणी फसविले तुझला, समाज गवळणी फसविले तुझला.
सांभाळ गवळणी, सांभाळ गवळणी फसविला तुझला.
समाज गवळणी फसविले तुझला, समाज गवळणी फसविले तुझला.
हो, आहे मथुरेचा अवघड घाट, अवघड घाट, अवघड घाट.
मारुनी गडा ओढीला हरी तुझे पाय, मारुनी गडा ओढीला हरी तुझे पाय, मारुनी गडा ओढीला हरी तुझे पाय.
कान्हाकडे कान्हाकडे पाहून डोळे मोडून,
कानाकडे पाहून डोळे मोडून, कानाकडे पाहून डोळे मोडून,
कान्हाकडे पाहून, कान्हाकडे पाहून डोळे मोडून,
कानाकडे पाहून डोळे मोडून, कानाकडे पाहून डोळे मोडून.
ठुमकत चालू नको वाजवली पैजण.
तुम्हाला चालू नको वाजवी पैजण, तुम्हाला चालू नको वाजवी पैजण.
ठुमकत चालू नको, ठुमकत चालू नको वाजवली पैजण.
तुम्हाला चालू नको वाजवी पैजण, तुम्हाला चालू नको वाजवी पैजण.
हो, गवळणी करू नको नकरेल थाट, नकरेल थाट, नकरेल थाट, बाई थाट, बाई थाट. मारून खडा ओढला हरी तुझा मार, ओढला हरी. राधे राधे हा.
राधे करू नको नकरे ताट, नकरे ताट, नकरे ताट. राधे करू नको नकरे ताट, नकरे ताट, नकरे ताट. मारून करा ओढीला हरी तुझा मार, मारून करा ओढीला हरी तुझा मार, मारून करा ओढीला हरी तुझा मार.
एका जनार्दनी हरिया भोळा एका जनार्दनी हरिया भोळा.
एक जनार्दनी हरिया भोळा, एक जनार्दनी हरिया भोळा,
एका जनार्दनी हरिया भोळा.
एक जनार्दनी हरिया भोळा, एक जनार्दनी हरिया भोळा.
भोळा.
एक जनार्दनी हरिया भोळा, एक जनार्दनी हरिया भोळा.
लागू नको तू याच्या नादा.
लागू नको तू याच्या नादा, लागू नको तू याच्या नादा,
लागू नको तू, लागू नको तू, लागू नको तू याच्या नादा.
लागू नको तू याच्या नादा, लागू नको तू याच्या नादा.
राधे करू नको नकरीन थाट, नकरीन थाट, नकरीन थाट बाई थाट बाई थाट. राधे करू
मारुनी कडा ओढीला हरी तुझा मार, मारुनी कडा ओढीला हरी तुझा मार, मारुनी कडा ओढीला हरी तुझा मार.